आणि जोपर्यंत इथं गांजा पूर्ण सातार जिल्ह्यात गांजा बंद होत नाही गुटखा बंद होत नाही ते एमडीच्या गोळ्या बंद होत नाही तोपर्यंत माझं आंदोलन किंवा हे जे आम्ही रक्षकपृष्ठाच्या लोकांनी जे आज चालू केलं आहे हे आम्ही बंद करणार आहे कारण आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब सी एम साहेबांना मेल केलेला आहे डी सी एम साहेबांना मेल केलेला आहे कोल्हापूरचे आपल्या आय जी साहेब त्यांनाही मेल केलेलं आहे आपण आज आणि पालकमंत्र्यांनी पालकमंत्री आपल्या शंभर देसाई त्यांनाही लेटर इनोवर्ड केलेलं आहे निवेदनाचं आणि एस पी साहेब आहेच का शासकीय कामाने मित्र कोल्हापूरला गेलेले आहेत त्यामुळं ॲडिशनल एस पी मॅडम जे आहेत त्यांना आता मी निवेदन दिलेलं आहे आणि जे गुटखा तर चालूच आहे विक्री गुटक्याबरोबर जो गांजा आणि ज्या एमडीच्या गोळ्या आहेत हे रोखण्यासंदर्भात मी मॅडमला निवेदन दिलेलं आहे आणि मी काल मुंबईमध्ये डी आर आय टीमशी पण बोललेलो आहे मी कारण डी आर आय टीम रेड करायला रेडी आहे तर पोलीस प्रशासन तर सरली माझी अपेक्षा आहे किंवा माझा विश्वास आहे सातारा पोलिसांवर जे आजपर्यंत लहानपणापासून इथे आहे मी पाहते सातारा पोलीस विश्वास आहे माझा पण जर महिन्याभरात जर त्यांनी कारवाई जर नाही केली तर मी के डी आर टीम डायरेक्ट घेऊन येणार मी डायरेक्ट ऑपरेशन करणार इथे कारण मला माहिती आहे कुठे गांजा विकतात कुठे एमडी विकतात कसं आहे की मेट्रो सिटीपासून हे माझ्या राजधानी साताऱ्यापर्यंत आलेलं आहे आणि राजधानी साताऱ्यामध्ये येऊन शाळा कॉलेजपासून तुमच्या आमच्या घरापर्यंत याला वेळ लागणार नाही तर मी काय सामाजिक कार्यकर्ता आहे आणि माझे देवत श्रीमान छत्रपती उदयन महाराज यांचा आशीर्वाद घेऊनच मी कोणतेही काम करतो त्यामुळे हे यमडीसारखं गांजासारखे जर नशिरी पदार्थ थांबत थांबत नसतील इथे तर मला शंभर टक्के डी आर आयची मदत घ्यावी लागेल आणि डी आर आय जसं मी बोलून घेतलेलं आहे तसे डी आर आय लोकांनी डी आर आयच्या लोकांनी मला आश्वासन दिलेलं आहे आणि मला बोले तुम्ही स्पॉट दाखवा आम्ही डायरेक्ट रेड करायला तयार पोलिसांपेक्षा मटकावाले गुटख्यावाल्यांचे नेटवर्क जास्त स्ट्रॉंग आहे नाही असं नाही म्हणू शकत आपण कारण लोकल नाही आहेत गुटखावाला म्हणजे बाहेरून इथे येत येते आणि लोकल मी कोणाच्या पान टपरीवर कोणावर मी हे करत नाही त्याच्यावर कधी आपण नाही पण मी आता अक्षरशः मा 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 मी माझ्याकडे चार स्पाय कॅमेरे मागवलेत आता मी माझे का स्पाय कॅमेरे माझ्याकडे आलेले आहेत मी का अर्धा दिवस बघणार रेड किती पडतात काय पोलीस प्रशासन करते नाहीतर मी स्पा स्पाय कॅमेरे करून प्रूफ रेडी करणार आणि डी आर आय पाठवणार डी आर आय टी यायला तयार त्या साठा काय झालं आता रक्षक प्रतिष्ठानने तिथे त्यावेळेला आमचे मनोज भाऊ जो होते आहेत मनोज भाऊनी त्यावेळेला तिथं गाड्या पकडल्या कारवाई केली त्यांना कारवाईशी पोलिसांनी त्यावेळेला आश्वासन दिलं किंवा त्यांनी त्यावेळेला मदतही पोलिसांनी केली बोरगाव पोलिसांनी पुढे काय मिळालं की काय माहिती घेतली अजून काय त्यांनी अजून केलं ते गुटखा त्याचा ठेवला आहे त्या गोल गुटख्याची जप्त करून विल्हेवाट लावली मी काय परत माहिती घेतली नाही पण मला मला ट्रक दोन ट्रक एक ट्रक बरोबर माल पाहिजे मला चार पाच कोत्याने माझं पोट नाही भरणार कारण जो साठा जिल्ह्यामध्ये येतोय जो गांजेचा साठा जिल्ह्यामध्ये येतोय का एमडीसारख्या जर गोळ्या इथं ओपनली दिसल्या जातात आणि तुम्हाला माहीत नाही हे बॅक कवर असतं ना मोबाईल त्या बॅक कवरच्या पाठीमागं आज गांजाच्या पुढ्या ठेवायला लागले मुलं आणि मुली ठेवायला लागले हे दुर्दैव भाग आहे जिल्ह्यासाठी चक्रीचं प्रमाण पण साताऱ्यात बऱ्याच ठिकाणी चालू झाले चक्रीचं चालेल प्रमाण बरोबर शंभर टक्के पण अधोकार आपण जे कॉलेजच्या मुलामुलींना हा हानिकारक आहे याच्यावर आपण सुरुवातीला आपण ॲक्शन घेतोय नंतर बघू चक्रीचा पण हे मुद्दे घेतले होते अर्धवट सोडले आपण शेवटपर्यंत करणार काय शेवटपर्यंत करणार त्या मी त्यामुळं मी माझा स्वभाव वेगळा आहे मी राजकीय माणूस नाही मी सामाजिक कार्यकर्ता आहे आणि देश सेवा करतो समाजसेवा करतो त्यामुळे मला माहिती आहे ॲक्शन नाही झाल्यावर कोणत्या टीमचं वर, टीम वर इन्व्हॉल्व करायचं हे चांगलं मला माहिती आहे तेव्हा मी शेवटपर्यंत प्रयत्न करणार आणि जोपर्यंत इथं गांज्या पूर्ण सातारा जिल्ह्यात गांजा बंद होत नाही गुटखा बंद होत नाही ते एमडीच्या गोळ्या बंद होत नाही तोपर्यंत माझं आंदोलन किंवा हे जे आम्ही रक्षकप्रेष्ठांच्या लोकांनी जे आज चालू केलं आहे हे आम्ही बंद करणार नाही कारण मी काय मला कुठं इलेक्शन उभं राहायचं आणि त्यामुळं त्यांनी तुटपुंजीचं एक जिल्ह्यामध्ये एक हजार व्यावसायिक असतील गुटका विकणारे गांजा विकणारे एमडी विकणारे त्यामुळे इतक्या लाख लोकांना मी भेटी धरू शकत नाही लक्षात ठेव लहान लहान मुलांचा विषय तर मी ते म्हणजे okay, okay. मी माफच काय करू शकत थांबूच शकत नाही ओके सगळ्याला फेस करायला तयार आहे मी मला म्हणजे कुणीही काही बोलावं मला कुठ कुणी काही केलं ते तयार आहे मी मी ऑलवेज रे चोवीस तास तयार असतो तर मी थांबणार नाही मी ॲक्शन घ्यायला भाग पाडणारे पोलिसांना आणि मॅडमनीही मला आता आश्वासन दिलं आहे मॅडमने स्वतः त्या ऑपरेशन केलेलं आहे आणि उद्याही मॅडम करणार आहेत त्यामुळे ॲडिशनल एस पी मॅडम खूप मला चांगल्या वाटतं त्यांचं कामही चांगलं आहे मी त्यांच्याकडून आशा व्यक्त करतो दादा नार्कोटिक्स डिपार्टमेंट असेल अन्न औषध प्रशासन असेल खरंतर यांची प्रमुख भूमिका आहे याच्यामध्ये मात्र ती कुठंच याच्यामध्ये दिसून येत नाही संदर्भात आपण काय सांग काय आहे की सगळ्यात महत्त्वाचं डेरिंग पाहिजे आपल्या ते डेरिंग माझ्यामध्ये वाघाचं काळज घेऊन जन्मले जन्मलेला माणूस आहे मी मी काय कुठं मागं पडणार नाही लक्षात ठेवा त्यामुळे मी हे शेवटपर्यंत मी लढा माझा कायम राहणार